तर मित्रांनो, फायनली आम्ही आता आलो आहोत अण्णाच्या अं, आखाड्यावरती. या ठिकाणी
सुमेध सर पण आलेला आहे.
सुमेश सर आलेत, पाणी पित आहोत आम्ही.
तर बॉईज, गाईज, जे काय ऐकत आहात, पाहत आहात, अण्णांनी कॉल केला, प्रदीप सरनं गाडी घेऊन आले होते, त्याच्यामुळे मी
हा.
त्याच्यामुळे आले सर.
हा त्याच्यामुळे इकडे आलेलो आहे. आता मी लगेच वसमतला जात आहे काही सेकंदामध्ये, काही विषय नाही, फक्त पाच मिनिटासाठी आलो.
आणि सोबत अण्णा आहेत आमच्या.
आणि सोबत अण्णा आहेत आणि प्रदीप सर पण येणार आहेत म्हणे, तर आपण अं, काही वेळात जाऊ तिकडे.
मी येईन रे,
प्रदीप सरला गुलाबजाम करायचे.
मी येईन.
प्रदीप सर अक्षरशः तीन तांबे पाणी पिलेले आहे गाईज, तुम्ही पाहू शकता.
तुम्ही खरंच दोन तांबे
तर चला, आता पाणी पिलेलं आहे आणि बघू शकता या ठिकाणी अण्णाचा आखाडा, घर आहे शेतातलं आहे अण्णाचं. अण्णाचं घर दाखवते एकदा, बघू शकता पूर्ण.
आणि आता शुभारंभ करायला
गोविंदांना तुम्ही दाखवले का नाही ब्लॉग मध्ये? हम्म बघू शकता या ठिकाणी गोविंदरावाचा फोन.
तुम्ही पाहू शकता, असे एकदम वेगळ्या प्रकारचं घर आहे.
कापसाचं गडूड दाखव.
तर चला चला, आपल्याला कोणीकडे बसायचं आता? ठिकाण, लोकेशन आपलं. हा, लोकेशन, वेबसिरीजचं लोकेशन. चलो गाईज, तर आता
या, शून्य मिनिटं.
चला आपलं लोकेशन, चला कुठं आहे?
दोन तिकडे
बघू शकता अण्णा आपले गोविंदांना.
चला.
तर आता गोविंदांनाला पहिलं प्रमोशन भेटलेलं आहे आज आणि <laughs> गोविंदांना जात आहेत आज वसमतला प्रमोशन करण्यासाठी. कॉंग्रॅच्युलेशन अण्णा, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
भैया, तुमच्या या अं, भविष्यातील प्रवासासाठी असेच पुढे जात राहा, प्रगती करत राहा कंटिन्युअसली.
ओके ओके
आपला सपोर्ट तुम्हाला कायम बनून राहील.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
अण्णा, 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 happy
सुमित सरचा पण आहे का नाही?
Sumit सरला सपोर्ट करा मित्रांनो.
birthday to you. Sorry sorry, ते का कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला पहिलं हे
हा,
धन्यवाद भाऊ.
भेटलेलं आहे, ते भेटलेलं आहे आणि प्रमोशनचं तुम्हाला
प्रमोशन आपल्या गोविंदांना पहिलं प्रमोशन भेटलेलं आहे. कशाचं आहे पहिलं प्रमोशन?
तेच आहे ना, त्याच आहे,
हा, कशाचं?
कशात आहे?
कशाच आहे, कॅफेच आहे.
हा,
हा,
सो गाईज, आपल्या गोविंदानाला भेटले, मराठी बोलायची म्हणजे कशी, आपल्या गोविंदानाला भेटले पहिलं प्रमोशन, काय विषय नाही, कॅफेच ते बी
कॅफेच आणि तिथे जाऊन कॉफी प्याची.
ओके.
कॉफी प्यायची आणि ते स्वतःच्या पैशाने प्यायची, प्रमोशन वर घ्यायची नाही.
हा
प्रमोशन पण चांगलं करायचं, मराठी माणसाला पुढे करायचं, आपल्याला सगळ्यांनी
हा
आणि
सपोर्ट करायचं, गोविंदानाला पण
आणि
करा सपोर्ट.
करा सपोर्ट.
प्रमोशनच्या बदल्यात एक कॉफी प्यायला भेटणार आहे.
आणि सुमित सरला सपोर्ट करा
चला
हो,
चला, ओके.
आणि आपल्या प्रदीप कुमारला
सुमित सरचे आपल्या लवकरच, सुमित सरचे लवकरच एक हजार होणार आहेत.
त्याचा काय विषय नाही, ते मोठा माणूस आहे.
किती झाले आता?
आणि आपल्या प्रदीप सरचे जर शंभर के झाले तर आपण केक आणू एक.
मग सहाशे सहाशे अठ्ठेचाळीस झालेले आहेत गाईज,
चला, ओके.
सहाशे अठ्ठेचाळीस झालेले आहेत.
धन्यवाद. इथं ब्लॉग संपुता आणि तुम्ही चिवडा काहीतरी आणलं ते खायला द्या की आम्हाला.
तर आपल्याला पण.
चला, जाऊ द्या, खाऊ द्या चिवडा, खाऊ द्या जरासा. Bye guys,
तर मित्रांनो, आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
डन.
धन्यवाद.
अं,